साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अकिवाट येथे मगरीचा वावर. अचानक रस्त्यावर आलेल्या मगरीमुळे शेतकरी, ग्रामस्थांमध्ये भीती. अकिवाट तालुका शिरोळ येथील राजापूर रस्त्यावर पुलालगत परिसरात सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास एक मगर पूल पार करत असल्याचे दृश्य शेतकऱ्यांना दिसून आलं. अचानक रस्त्यावर समोर आलेल्या या मगरीमुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेषतः शेतीसाठी रात्रीच्या वेळी बाहेर पडणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे.
ही मगर अतिशय मोठ्या आकाराची असून पूल ओलांडताना जवळच असलेल्या शेतामध्ये उपस्थित असलेल्या काही शेतकऱ्यांनी पाहिलं. सदर ठिकाण कृष्णा नदीच्या ओतावर असून मागील काही दिवसापूर्वी आलेल्या पुरामुळे पाण्याची पातळी वाढली होती. सध्या पाण्याची पातळी घटल्यामुळे मगरीचा नैसर्गिक अधिवास बाधित झाला आहे. परिणामी नव्या अधिवासाच्या शोधात मगर मानवी वस्तीकडे वळत असल्याचं दिसून येत आहे. पुलाखाली दाट गवत व झाडी असल्याने या ठिकाणी मगर वावरत असल्याची शक्यता अधिक असून शेतकरी वर्गात याबाबत चर्चा रंगत आहेत. रात्रीच्या वेळी शेतात जाणारे शेतकरी यांच्यासाठी ही घटना अत्यंत धोकादायक ठरू शकते. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये भीती व अनिश्चिततेचं वातावरण पसरलं आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांनी वनविभागाकडे तातडीनं मगरीला सुरक्षितरित्या पकडून इतरत्र हलवण्याची मागणी केली. या संदर्भात माजी सरपंच विशाल चौगुले यांनी वन विभागाने तात्काळ घटनास्थळी पथक पाठवावे, मगरीच्या संख्येवर व त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवावे, तसेच नागरिकांनी रात्रीच्या वेळी एकटे फिरणं टाळावं, पाण्याच्या ठिकाणी खबरदारी घ्यावी असं आवाहन केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.